मी Dhanaji Nagtilak, Sahyadri Career Academy Baramati physical trainer. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवायचं कारण की आता येणारे जो अग्निवीर भरती आहे या भरतीचे फॉर्म भरायला चालू झालेले आहेत. तर बरेच विद्यार्थी मित्रांचं जे आहे 1600 मीटर जे आहे हे आउट ऑफ येत नाही. काही मुलाचं टायमिंग 6.5 मिनटं आहे, काही मुलाचं 7 मिनटं आहे. येणाऱ्या अग्निवीरच्या भरतीमध्ये आपलं टायमिंग कशा पद्धतीने 5:10, 5:20, 5 मिनिटांमध्ये यायचं याचं नियोजन करण्यासाठी आज आपण ग्राउंडवरती आहे. आपली 1 तारखेपासून स्पेशल बॅच अशी अग्निवीरसाठी चालू होणार आहे. तर त्याच्यामध्ये जे डेली वर्कआउट आहे, बरीच मुलं घराकडे प्रॅक्टिस करतात अग्निवीरची किंवा पोलीस भरतीची. त्यांचं जे शेड्यूल असतं ते रोज एक 4 ते 5 राऊंड पळायचं, त्यानंतर थांबायचं, दम लागला की थांबायचं, रोज एकच 4 राऊंड मारायचं, घरी यायचं, 4 राऊंड मारायचं, घरी यायचं, वर्कआउट करायचं नाही, डाईटवर लक्ष द्यायचं नाही. तर आपल्याकडं रोजच्या रोज एक वेगवेगळ्या प्रकारचा वर्कआउट आहे. प्रत्येक आठवड्याचं मध्ये प्रत्येक दिवसाचं शेड्यूल लावलं जातं. त्याच्यामध्ये मग लेग वर्कआउट असेल, रॅपिटेशन असेल, लॉंग रनिंग असेल, हिल रनिंग असेल, पायरे वर्कआउट असेल, अशा पद्धतीने वेगवेगळ्या स्वरूपाचा वर्कआउटमध्ये वर्कआउट घेऊन तुमच्यामध्ये 1600 मीटरचा असेल, 1600 मीटरचा स्टॅमिना बिल्डअप करण्याचा प्रयत्न आपण 100% करणार आणि येणाऱ्या भरतीमध्ये तुम्हाला 100% वर्दी मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर 1 तारखेपासून आपली जी बॅच चालू होणार आहे त्या बॅचला संपूर्ण महाराष्ट्रातून भरघोस असा प्रतिसाद आलेला आहे. त्याचबरोबर आपल्या 1 तारखेच्या बॅचच्या नंतर 4, 5 आणि 6 हे 3 दिवस, 6 तारखेला बँड पोलीसचा मेळावा आहे. त्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातले जे बँड पोलीसची तयारी करणारे विद्यार्थी आहेत ते येऊ शकतात. आणि ती 4, 5 ह्या 2 दिवसामध्ये जे पोलीस भरतीचा जो मेळावा आहे, ज्या प्रकारे आपले पोलीस भरती होती त्या प्रकारे आपल्या ग्राउंडवरती आपल्या अकॅडमीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना मोफत डेमो देता येणार आहे. त्याच्यामध्ये आपण बक्षीस पण ठेवलेलं आहे. पहिलं बक्षीस 11,000 आहे, दुसरं बक्षीस 7,000 रुपये, तिसरं बक्षीस 5,000 रुपये आणि एक सह्याद्री अकॅडमीचा आपला ठोकळा आहे. तर त्याही डेमोचा पूर्ण विद्यार्थ्यांनी, महाराष्ट्रातल्या तमाम विद्यार्थ्यांनी त्याच्यामध्ये सहभाग घेऊन आपला जो भरतीमध्ये जो परफॉर्मन्स आहे तो देण्याचा प्रयत्न करतात. त्या डेमोमध्ये मग त्याच्यामध्ये आपले डॉक्युमेंट चेकिंग असतील, त्याचबरोबर तुमचं मेडिकल असेल. बरेच विद्यार्थ्यांना डॉक्युमेंटमध्ये प्रॉब्लेम असतो की नॉन क्रिमिनल आपलं 31 मार्चला संपलेलं असतं बऱ्याच जणांचं. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट, डोमेसाईल सर्टिफिकेट, असे जे लहान सहान गोष्टी आहेत भरती दृष्टिकोनातून डॉक्युमेंटच्या, या सगळ्या गोष्टी आपण इथं तज्ज्ञांकडून क्लिअर करणार आहे. त्यांची हाईट मापणं असेल, बरेच विद्यार्थ्यांची हाईट बसत नाही, काही विद्यार्थी बरेच अकॅडमीवाले असतात असे असतात की कमी हाईटवाल्यांना ॲडमिशन देतात, परंतु त्यांचं नुकसान होतं पुढं. पण आपल्याला पुढच्या भरतीमध्ये आपली हाईट बसते का नाही, चेस्ट बसते का नाही, आपले डॉक्युमेंट काय लागतात, आपले ग्राउंड कशा पद्धतीने असतं, त्या भरतीच्या ठिकाणी गेल्यानंतर परीक्षा कशा पद्धतीने असतं, ते सगळे डाऊट आपल्या 4, 5 आणि 6 या तारखेमध्ये सगळ्यांचे डाऊट क्लिअर होणार आहेत. तर बाहेरचे महाराष्ट्रातून येणारे जे विद्यार्थी आहेत त्यांनी 3 तारखेला संध्याकाळी आपल्या अकॅडमीमध्ये यायचं आहे. त्यांची राहण्याची आणि नाश्त्याची व्यवस्था मोफत केलेली आहे आणि जे काय जेवणाचं आहे ते अल्प दरामध्ये केलेलं आहे. असं नाही की बाहेरच्या सारखं 100, 200, 300 घेणार, त्याच्यापेक्षा कमी दरामध्ये फक्त जेवणाची व्यवस्था केलेली आहे. तर सर्व सर्व विद्यार्थ्यांना माझी एक विनंती असेल महाराष्ट्रातल्या, त्यांनी या डेमोमध्ये सहभागी व्हायचं आहे. आणि आपले 1 तारखेपासून जे अग्निवीरसाठी स्पेशल बॅच चालू होणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला 100% रनिंगमध्ये क्वालिफाय तर करून देणार, तर त्याचबरोबर आपल्या लेखी परीक्षेमध्ये सुद्धा क्वालिफाय करून देणार आहे. त्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या सह्याद्री करिअर अकॅडमीशी संपर्क साधायचा आहे. जय हिंद, जय भारत.